आज आपल्या कार्यालयावर
थांबा, एक मिनिट थांबा.
नाही, नाही.
हा.
थांबा, थांबा, त्यांचं स्वागत करा.
हा. हा.
ठीक आहे.
नंतर हा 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 बोला.
कार्यालयावर पॅन्थरचे नेते
आनंद कस्तुरे.
आनंददादा कस्तुरे यांचा आज वाढदिवस आहे. तेही एक आपल्याकडे दादांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. पण त्यांचाही वाढदिवस असल्यामुळे भारतीय दलित कोब्रा संघटनेचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष अशोकदादा बोर्डे हेही त्यांचं शाल देऊन व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येणार आहे.
सकाळी घेऊन असेल. धन्यवाद. आज भारतीय दलित कोब्राचे मराठवाडा अध्यक्ष अशोक दादा बोर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त इथं असंख्य कार्यकर्ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मी पॅन्थर रिपब्लिकन सेनेच्या वतीने अशोकदादा बोर्डे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो, चळवळीमध्ये त्यांच्याकडून चांगले कार्य घडो, दीनदलितांचे त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे काम हो अशी सदिच्छा देतो. माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि माझ्या संघटनेच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संघटनेचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष अशोकदादा बोर्डे यांचा आज वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. अशोकदादा बोर्डे यांच्या कार्याचे जेवढी काही आपल्याला सांगता येईल तेवढं कमीच आहे. गोरगरीब गरिबांना कधीही, रात्रीही बेरात्री कधीही फोन आला तर अशोकदादा सर्व आपल्या चळवळीतील कार्यकर्त्यांना घेऊन हजर राहतात. कुणाचा वाढदिवस असो, कुणाचा साखरपुडा असो, कुणाचं लग्न असो, कुणाला जर काही कमी पडत असेल तर ते दादा धावून त्यांची मदत करतात. गोरगरिबांसाठी अत्यंत वेळेवर अगदी हजर राहतात. दवाखान्यात कोणी ॲडमिट जरी असलं तर आमची टीम दादांसोबत जाऊन तेथे डॉक्टरांना वगैरे सांगून बिल कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. एक मराठवाड्याची तोफ म्हणून दादांचा असा बुलंद आवाज आहे. तर आज दादांचा वाढदिवस असल्यामुळे भारतीय दलित कोब्रा संघटनेतर्फे त्यांना उदंड आयुष्य लाभो, सदा निरोगी राहण्यासाठी भगवान गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या त्यांना व त्यांच्या परिवारांना संघटनेतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दलित कोब्राचे मराठवाडा अध्यक्ष अशोक दादा बोर्डे यांचा वाढदिवस भारतीय दलित कोब्रा कार्यालयात आज साजरा करण्यात आला.
आज बरेचसे दलित समाजाचे पुढारी व ज्येष्ठ नेते दादांना शुभेच्छा देण्यात कोबरा कार्यालय इथे आलेच व आणखीन येत आहे. तसेच आज सकाळी गरजू विद्यार्थ्यांना दादाच्या हस्ते शालेय साहित्य नेहमीप्रमाणे वाटप करण्यात आले. परंतु याचं आम्ही काही मीडियाच्या माध्यमातून काही शो केला नाही, कारण की ते गरजू होते म्हणून त्यांना दादांच्या हस्ते आज आम्ही शालेय साहित्य वाटप करण्यात आले. व इथे येणाऱ्या सगळ्या दलित पुढारी व विरोधी पक्ष नेते असतील यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
शुभेच्छा दिल्याबद्दल आभार.
शुभेच्छा दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो भारतीय दलित कोबराच्या वतीने. जय भीम.
हा, मग चालेल, मग काय हरकत नाही. हो, 100 100. लोकमत तुम्हीच होते का? खरंच काम कुठे मीच होतो का? ऑनलाईन नाही हा, लोकलाईन चालू आहे. रस्त्यावरती अपघात.